या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कागल तालुक्यातील म्हाकवे येथे नूतन ग्राम सचिवालयाची इमारत आणि विद्यामंदिर शाळेच्या नव्या खोल्यांच्या पाया खोदाईचा सोहळा पार पडला. हा लोकार्पण समारंभ वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते संपन्न झाला. म्हाकवे ग्राम सचिवालय आणि विद्यामंदिर शाळेच्या विकास कामांचा शुभारंभ होताच गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं.
मी करत राहणार आहे. मी हे पत्करलेलं आहे. आपण ही समाजसेवा पत्करलेली आहे. लोकांनी आपल्यावर जबाबदारी टाकलेली आहे. मी दुसरा कसलाही व्यवसाय करीत नाही. सकाळी जे उठायचं ते लोकांच्या समस्या ऐकायच्या, लोकांच्या अडीअडचणी ऐकायच्या, फक्त खून, चोरी, दरोडा एवढं सोडून सगळ्याला पत्र द्यायची, ताबडतोब फोन करायचा, त्याच्या समस्या सोडण्याचा प्रयत्न करायचा. मग कुणाच्या पैशाच्या असतात, कुणाच्या कर्जाच्या असतात, कुणाच्या नवरा बायकोची भांडणं, जेवढं करता येईल त्याला दिलासा देण्याचा प्रयत्न, तो माणूस हसत कसा जाईल हे करण्याचा प्रयत्न मी आयुष्यभर केलेला आहे. आणि म्हणून या भविष्य काळामध्ये सुद्धा जोपर्यंत मला लोकप्रतिनिधी म्हणून आपण निवडून देणार आहात, जोपर्यंत माझा शेवटचा श्वास आहे तोपर्यंत मी तुमची सेवा करत राहीन, एवढा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करीन. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा संजय बाबांची एक चांगली साथ मला देवा मिळाली या निवडणुकीमध्ये. ठीक आहे, काही ठिकाणी कमी झालं, जास्त झालं, परंतु ह्या विधानसभेमध्ये आमदार होण्यामध्ये या पिता पुत्रांची फार मोठी भागीदारी मला मिळाली. त्यामुळे या दोघांचे मी मनपूर्वक आभार मानेन, त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आभार मानेन. आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा जिल्हा परिषद निवडणुका आहेत, नगरपालिकेच्या आता निवडणुका सुरू झालेल्या आहेत. आज कागलमध्ये ज्याचा उल्लेख अमरीश घाटगेंनी केला, सकाळी नऊ वाजल्यापासून मी मुलाखतीला सुरुवात केली, सहाला मुलाखती संपल्या आणि शेवटी सॉलिडाची गोळी घेऊन मी आज आपल्या या कार्यक्रमाला आलेलो आहे. आता उद्या तर किती जर माझं ब्लड प्रेशर वाढणार आहे तुला माहिती आहे, परंतु मी कसा योग्य आहे, मी तुमच्यासाठी किती काम केलेलं आहे हे जर सात सातशे लोक सांगणार असतील तर शेवटी नेत्याचं काय होणार आहे. परमेश्वरच मला वाचवेल. मला नगरपालिकेची निवडणूक आणि बिद्री कारखान्याची निवडणूक.
याप्रसंगी गोकुळ दूध संघाचे संचालक अमरीशसिंग घाटगे, बाजार समितीचे सभापती सूर्यकांत पाटील, बिद्रीचे संचालक रंगराव पाटील, रंजना पाटील, वंदूरच्या सरपंच धनश्री देवी घाटगे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक संस्था पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले. TV NXT मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.